नमस्कार, MashalNewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, अ, पालघर आगारात मी सध्या आता या स्थितीला उभा आहे. संध्याकाळचे साधारण पावणे सहा ते सहा वाजलेले आहेत आणि अ, ही प्रचंड गर्दी जी आहे ती आपण बघू शकतो. जिल्ह्याचं ठिकाण आहे पालघर, अ, त्यामुळे अ, इथं येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्याही खूप आहे. आता ही पालघर आगाराची जी स्थिती आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण बघू शकता ही बस जी आहे ती अगदी पाण्यामध्ये उभी केलेली आहे आणि अ, जव्हार बस असल्याकारणाने, लांब पल्ल्याची ही बस असल्याकारणाने त्यामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. उतरणाऱ्यांना सुद्धा अ, उतरण्याची संधी दिली जात नाही आहे. आपण बघू शकत असाल. त्यामुळे प्रवाशांचे कसे हाल होतात अ, हे मी तुम्हाला मशालच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकत असाल आपण हे खड्डे, हा पालघर आगाराचा पूर्ण भाग आहे. अ, हे जे आहे समोर हे आगाराचं मेकॅनिकल जे डिपार्टमेंट आहे ते आहे. तिथे मात्र चांगली सोय आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे. पण अ, या स्थितीमध्ये आपण बघू शकत असाल की मेन जी जागा आहे जिथे बसेस उभ्या केल्या जातात तिथे मात्र गटार साचलेला आहे. आपण पाहू शकत असाल. आणि अ, याच गटाराच्या पाण्यातून प्रवाशांना बस पकडावी लागते. कुठेही बस उभी केली जाते आणि कशाही पद्धतीने प्रवासी आहेत चढण्याचा उतरण्याचा प्रयत्न करतात. अ, आपण पाहू शकत असाल बस स्थानकामध्ये अ, कॉलेजचे विद्यार्थी आणि जे काही कामगार वगैरे आहेत, नोकरदार जे आहेत, अ, ते बस स्थानकामध्ये संध्याकाळच्या वेळी गर्दी करत असतात. मात्र बसेसची अ, जशी व्यवस्था असायला हवी त्या पद्धतीने बसेस पालघर आगारातून सोडण्यात येत नाहीत हे आपल्या अ, लक्षात येईल. शिवाय अस्वच्छ परिसर आणि असुविधा ही पालघर आगाराची नेमकी ओळख आहे. अनेक वृत्तपत्रांमधून, अ, न्यूज चॅनल्सवर अ, पालघर बस आगाराची परिस्थिती ही याआधीही मांडण्यात आलेली आहे. मात्र अजूनही त्यावर विशेष कारवाई किंवा विशेष तजवीज अ, बस आगारातर्फे करण्यात आलेली नाही आहे. या संदर्भात अधिक काही माहिती अ, बस आगारातर्फे आपल्याला मिळते का हे आपण पाहणार आहोत. त्यासाठी पाहत राहा MashalNewsnetwork.